नमस्कार, तर जय महाराष्ट्र पब्लिक. तर थेट स्वर्गनगरी कोकणामधून आणि मंडळी शिमगा आणि कोकणातील इतर कामं. आणि आज खरंच खूप दमायला झालेलं आहे कामं करून, कारण आज आम्ही भिंती वगैरे सारवलेल्या आहेत. तर हे बघा, आज मस्तपैकी भिंती वगैरे सारून मी आणि माझ्या भावाने प्रणितने सगळं कसं चकाचक सारवण वगैरे शेणाने करून किती छान वाटतंय बघायला आणि खूप दमायला झालेला आहे. त्यानंतर स्टँड वगैरे घासून घेतलं आणि घराच्या आजूभोवती सगळी दमलोय कामं करून. आईची पण आज तब्येत ठीक नाही थोडी, त्यामुळे बघा मस्तपैकी आज काजूची भाजी खायला भेटणार आहे. आणून भरपूर दिवस झालेत आणि आज करते काजूची भाजी, कारण टाईमच नाही भेटलेला. आता सध्या खूप कामं चालू आहेत, शिमगा पण जवळ आलेला आहे. तर या तुम्ही सुद्धा काजूची भाजी खायला. टाटा बाय बाय मंडळी. तर भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.